निमाणी बस स्टँडजवळ झालेल्या एका खून प्रकरणी तब्बल दीड वर्षाहून अधिक काळ फरार असलेला आरोपी रणजित आहेर, वय 24 वर्ष, राहणार राजवाडा, निमाणी बस स्टँड समोर, पंचवटी, नाशिक या संशयित आरोपीस गुंडाविरोधी पथकाच्या पोलिसांनी सापळा रचून येवला तालुक्यात अंदरसूल येथे एका पोल्ट्री फार्मजवळ पाठलाग करून शिताफीनं ताब्यात घेतलंय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार गेल्या वर्षी 2 फेब्रुवारी 2024च्या सायंकाळी फिर्यादी प्रितेश विलास काजळे याचा चुलत भाऊ संदेश चंद्रकांत काजळे हा आरोपी स्वप्नील उन्हवणे, पवन भालेराव, नितीन उर्फ पप्पू चौघुले, करण डेंगळे यांच्या समवेत निमाणी बस स्टँड समोरील सूर्या हॉटेलजवळ गप्पा मारत उभे असताना वाहन खरेदी विक्रीच्या आर्थिक व्यवहारातील देवाणघेवाणीतून वाद निर्माण झाला. यावेळी आरोपी रणजित आहेर आणि इतरांनी संदेश काजळे याच्या डोक्यात बिअरच्या बाटल्या आणि चॉपर मारून त्यास गंभीर जखमी केले. त्यापाठोपाठ त्याला बळजबरीने एका वाहनात बसवून त्र्यंबकेश्वरकडे घेऊन गेले. वाटेत या आरोपींनी लोखंडी रॉड आणि चॉपरने मारहाण करून संदेश काजळे यास जीवे ठार मारले. त्यानंतर मोखाड्यातील जंगलात नेऊन संदेश काजळे याच्या अंगावरील मौल्यवान दागिने काढून घेतले. नंतर ज्वलनशील पदार्थ टाकून मृतदेह जाळण्याचा प्रयत्न केला. जळलेल्या अवस्थेत मृतदेह सापडल्यामुळे परिसरात बरेच खळबळ माजली होती. या प्रकरणी तेव्हापासून रणजित आहेर हा फरार होता, तर बाकीचे आरोपी स्वप्नील उन्हवणे, पवन भालेराव, पप्पू चौघुले, करण डेंगळे यांना पोलिसांनी अटक केली होती. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखेचे उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांनी गुंडाविरोधी पथकाला फरारी आरोपीचा शोध घेऊन तात्काळ अटक करण्याचे आदेश दिले. दरम्यानच्या काळात फरारी रणजित आहेर हा दिंडोरी, पिंपळगाव बसवंत, चांदवड, निफाड, येवला या तालुक्यामध्ये सतत फिरतीवर असून पत्ता बदलत राहत आहे असे समजले. त्यातच गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार प्रदीप ठाकरे आणि घनश्याम महाले यांना समजले की आरोपी रणजित आहेर हा सध्या येवला तालुक्यात अंदरसूल परिसरात एका पोल्ट्री फार्मवर ओळख लपवून काम करत आहे. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाने अंदरसूल येथे सापळा रचला. रणजित आहेर हा कामावर येत असतानाच त्याला पोलिसांची चाहूल लागली. मात्र पोलिसांनी त्याला पळून जात असताना पाठलाग करून त्यास ताब्यात घेतले. पुढील तपासकाम पंचवटी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.